सो मित्रांनो, एक लक्षात द्या की आयुष्यात असे एक टप्पा येतो ज्या टप्प्यात तुमच्यासाठी कोणीही नसतो. म्हणजे तुम्ही बोलाल ना ना की तुमचे नातेवाईक किंवा आई वडील किंवा कोणीही नसतो, फक्त जिथे असतात ते फक्त तुम्हीच असतात. आणि त्या टायमात फक्त तुम्हाला एकटंच राहावं लागतं आणि तुम्हाला खूप काही गोष्टीचा विचार असतो. बट त्या गोष्टीचा निगेटिव्ह विचार न करता पॉझिटिव्ह विचार करून ती गोष्ट कशी चांगली करता येईल हेच विचार करा. कारण की आयुष्य एकच आहे हो, आयुष्य संपवायला जास्त टाइम नाही लागत, पण चुकी कधीही करू नका अशा गोष्टी काय झाल्या तर. हे बघा, आणि मध्येच असे पडलेले ट्रक वगैरे बंद ना, रोड साईड असिस्टंट बोलवलेलं आहे गाडी क्लिअर करण्यासाठी, अशीच गाडी पडून आहे. तर तेच सांगतो यार, अशा कधी पण काही गोष्टी असतात तेव्हा स्वतःवर ठाम राहा, स्वतःच्या काय बोलतात विल पॉवरवर ठाम राहा. लगेच असं काही चुकीचा विचार करू नका. कारण की मी असं काय बोलतो, because मी परवाच्याच दिवशी मी एक बारावीचा बा परवाच्या दिवशी राईट हां परवा किंवा चार पाच दिवसाआधी बारावीचे रिझल्ट्स लागले. मी तेव्हा काही काही लोकांचे रिझल्ट्स बघितले, न्यूज बघितले. तर न्यूजवर आलेल्या काही पोरं ऐंशी नव्वद पर्सेंट येऊन सुद्धा काही पोरांनी, पोरी म्हणजे एक्झाम्पल मी पोरींचं सांगतोय, काही पोरींनी ऐंशी नव्वद टक्के पडत पडून सुद्धा त्यांनी सुसाईड केलं because of family pressure. मला एक समजत नाही की त्या बारावीचे मार्क्स तुम्हाला खरंच एवढे गरजेचे होते का? मित्रांनो, मी आता ग्रॅज्युएशन करतोच होता, मी फायनल इयरला ग्रॅज्युएशन फायन ओ हो मी ग्रॅज्युएशनच्या फायनल इयरला आहे. मी पण ट्वेल्थ पास केले, पण खरं सांगू तर ट्वेल्थचे मार्क्स कुठेही विचारले नाही जात. विचार करू शकता, ट्वे- मी फायनल इयर म्हणजे म्हणजे पंधरावीला आहे सिम्पल भाषेत. जर मला कोणीही अजून विचारलेलं नाही आहे रिझल्टचं मार्क्स किती होते काय होते, तर खरंच ते मार्क्स फरक पडतात का? I know तुम्ही बोलत असाल अरे काही लोकांना मेडिकल्स घ्यायचे असतात, मेडिकल लाईन्स घ्यायचे असतात. हो, मी समजू शकतो की मेडिकल लाईन्स घ्यायचे असतात, डॉक्टर बनायचं स्वप्न असतो, आपल्या देशासाठी डॉक्टर त्यांना बनायचा असतो, आपली सेवा करण्यासाठी त्यांना डॉक्टर बनायचा असतो. बट बेसिकली प्रश्न कसा आहे की ठीक आहे तुम्ही नाही ॲडमिशन घेऊ शकलात, पण तुमच्या आई वडिलांनी जो तुम्हाला जन्म देऊन एवढं मोठं केलं ते फक्त ह्या दिवसासाठी का की एक रिझल्ट लागेल आणि ते रिझल्ट लागून माझी पोरगी किंवा मुलगा सुसाईड करेल आणि मला असंच मध्ये सोडून जाईल. त्या आई वडिलांनी काय करावं मला एवढं सांगा ना. त्या आई वडिलांनी काय करावं, जी सतरा किंवा अठरा वर्षाची जी पोरगी असेल, फार फार तेवढंच असतं ना बारावीला, सतरा किंवा अठरा वर्षाची जी पोरगी असेल तिने सुसाईड केलं तर त्या आई वडिलांनी काय करावं?
त्या आई वडिलांनी का त्या फोटोकडे किंवा त्या जीव दिलेल्या बॉडीकडे बघून रडावं का की हसावं सांगा, की त्या पोरीने असं मूर्ख पाऊल उचललंय का? Because of फक्त फॅमिली प्रेशर. काही लोक नाही समजून घेत, फॅमिली प्रेशर वगैरे असतात ना, काही लोक नाही समजून घेत. आणि काही पोरं असतात ना, मी खरं सांगू तर काही पोरं फॅमिलीला घाबरतात आणि फॅमिलीला घाबरलंच पाहिजे. मी सुद्धा माझ्या आई वडिलांना घाबरतो, बट कसं आहे माहिती आहे, कुठे प्रेशर आपण घ्यायचं कुठे नाही घ्यायचं ना प्रेशर, हे आपल्याला समजलं पाहिजे. कारण की प्रत्येक ठिकाणी आपण आई वडिलांचं ऐकलं आणि त्यात आपल्याला माहित आहे की ह्यात नाही आपल्याला ह्या गोष्टी होऊ शकत, पण तरी पण जबरदस्ती आपण केलं तर त्यांनी काहीच अर्थ होत नाही. सगळे एक्झाम्पल, माझी ट्वेल्थ कंप्लीट झाली, माझे आई वडील बोलत होते तू हे कर, इंजिनिअरिंग कर, ते कर, हे कर. मी बोललो नाही, मला I T फील्डमध्ये करायचं आहे, मला आय टीमध्ये समजतात गोष्टी. आणि बोललो माझ्या आय टीमध्ये आवड आहे, मला आता जास्त काही येत नाही पण थोड्याफार गोष्टी समजतात, सो मी I T करेल. सो त्यामुळे मी I T choice केला, ना की इंजिनिअरिंग किंवा दुसऱ्या काही गोष्टी चॉईस केला. का? आणखी मला पुढे आयुष्य घालवायचं आहे, मला त्या गोष्टी शिकायच्या आहेत. जर ते नाही होणार मग दुसऱ्या पोरांसारखं आपण जसं रील्सवर वगैरे बघतो, बॅकलॉग काढण्यात मला टाईम गेला. बॅकलॉग मीन्स के टीचा पेपर वगैरे बोलतो आपण मराठीमध्ये. के टी म्हणजे जो आपण एक पेपरमध्ये फेल होतो, ग्रेस मार्क्सपेक्षा पण कमी मार्क्स येतात, थर्टी फाय मार्क्सपेक्षा पण कमी मार्क्स येतात, तेव्हा आपण फेल होतो त्या पेपरमध्ये आणि आपल्याला एटी के टी लागते. म्हणजे ती आपण जो पेपर असतो तो आपण पुढे कॅरी करू शकतो. तर मी बोललो की हे मला असे काही लफडे नको आहेत, जेवढं पॉसिबल होईल तेवढं मला सिम्पल इझी ठेवायचं आहे, जेवढं मला इझी समजतं आहे स्वतःला. कारण की काय बोलतात ना, मनाच्या वर किंवा मनाच्या विरुद्ध काहीच गोष्टी होत नाही. आणि शिक्षण पण एक गोष्ट अशी आहे की जी आपल्याला जमली तरच जमते, नाही तर नाही जमत. खूप काही लोक असतात त्यांना प्रत्येक गोष्टीत बोलतात ना, एक छंद असतो त्यांचा. सो मग तीच गोष्ट आहे की प्रत्येकाला छंद जोपासता नाही येत, जोपासता नाही येत. Because of काही पोरी असतात त्यांना खूप चांगलं बोलतात ना स्पोर्ट्स वगैरे येतात, काही पोरी असतात ज्यांना बॅडमिंटन चांगला खेळतात, तो काही क्रिकेट मुलांपेक्षा सुंदर क्रिकेट खेळतात, पण फॅमिली प्रेशरमुळे, शिक्षणाच्या प्रेशरमुळे ते लोक ते छंद नाही जोपासत, सोडून देतात. जसं की एक्झाम्पल देऊ शकतो की बाबा मला riding करण्याचं खूप स्वप्न होतं आधीपासूनच. तर लहान होत्यापासून मला वाटायचं, मी बोलायचो आई वडिलांना की मी bike चालवणार, मला असे व्हिडिओज बनवायचे आहेत, अशा गोष्टी करायच्या आहेत. मला काय बोलतात, मला क्रिकेट खेळण्यात खूप आवड होती. मला आई वडिलांनी मला क्रिकेट कोचिंगसाठी सुद्धा टाकलं. माझ्या आई वडिलांनी मला बोलतात ना माझ्या एजपेक्षा खूप काही जास्त दिलं आहे मला, आणि त्यासाठी मी त्यांचे शुक्रगुजार आहे आणि देवाचे शुक्रगुजार आहे की मला असे आई वडील भेटलेत आणि सर्व गोष्टी माझ्या इच्छा पूर्ण करतात. तर हेच प्रश्न आहे की प्रत्येकाचे आई वडील आहेत ना, प्रत्येकाला समजून पोराला समजून घेतात असं नसतो.
काही आईवडिलांचं म्हणणं असतं माझा पोरगा नव्वद पंच्याण्णव टक्केच आले पाहिजेत. आता काही लोक ज्ञान पेलायला येतील, हा तुझ्या आईवडील नाही सांगत मग तू आम्हाला सांगशील का, आमच्या आईवडिलांना आमच्या फ्युचरची चिंता असते असं तसं. तुम्ही बोलता ती गोष्ट बरोबर आहे. म्हणजे का आमच्या आईवडिलांना आमची चिंता नाही का आमच्या फ्युचरची, की तिचा पोरगा किंवा त्याचा पोरगा काही केलं पाहिजे त्याने आयुष्यात, तसंच वेल्ला राहिला पाहिजे का? असं नाही आहे ना हो. प्रत्येकाच्या आईवडिलांनी त्यांच्या मुलाबद्दल विचार केलेला असतो, मुलगा असो मुलगी असो कुणीही असो, प्रत्येक आईवडिलांनी विचार केलेला असतो. आता माझे आई वडील मला बोलत नाही नव्वद पर्सेंट काढ, त्यांचं म्हणणं असं तू चांगल्या मार्काने पास हो बस, आपल्यासाठी तेवढंच आहे. म्हणजे असं नाही की त्यांना त्यांचं म्हणणं आहे की तू शिक्षण सोडून दे, तू काहीच करू नको, नाही ना. ते लोक जर मला कोणत्याही गोष्टी सपोर्ट करतात तर मी पण त्यांना त्या गोष्टी सपोर्ट केलं पाहिजे. तर त्यांच्या ज्या थोड्याफार इच्छा आहेत त्या पण मी पूर्ण नाही करू शकलो तर अर्थ काय माझा? तशीच गोष्ट ती ज्या काही पोरं असतात त्यांना बोलतात नाईन्टी फाय पर्सेंट काढा, म्हणजे ती पोरं ऑफकोर्स हुशार असतात, तर ती पोरं नाईन्टी फाय पर्सेंट काढू शकतात आणि त्या पोरांनी सत्तर किंवा ऐंशी टक्के काढले तर काय प्रॉब्लेम आहे मला नाही समजत. तुमचं काय चार लोक बोलतील हा विचार करून तुम्ही चालता की चार लोकांमध्ये माझी काय लाज राहील किंवा नातेवाईकांमध्ये माझ्या पोराला कमी मार्क पडले किंवा माझ्या मुलीला कमी मार्क पडले म्हणून माझी नालस्ती होईल, तर असं जे विचार करतात ना, तर खरंच यार तुम्ही लोक यांना डिझर्व नाही करत. तुम्ही बोलाल की हा तन्मय तू काय बोलतोयस, तू शिवा खायचंच काम करतोयस. मग माहिती आहे मित्रांनो, काही लोक तर कमेंटमध्ये येऊन शिव्या सुद्धा देतील किंवा काय काही लोक येऊन ज्ञान देतील. प्रत्येकाचा freedom of free freedom of speech प्रत्येकासाठी आहे, तुम्ही प्रत्येक जण येऊन बोलू शकता. मी कोणालाच काही वाईट नाही बोलत आहे, मी एक जस्ट माझंच एक बोलतात ना एक ओपिनियन असतो, मी ते ओपिनियन दिलंय because मला ते खूप वाईट वाटलं की यार एवढं होऊन सुद्धा बारावीचे पेपर देऊन सुद्धा जर ती पोरगी सुसाईड करते तर त्या पोरीवर किती प्रेशर असेल विचार करा ना तुम्ही. जर बारावीचा पेपर दिला सुसाईड करते म्हणजे काय त्या घरातल्यांनी करावं. आणि आता ती पोरगी तर काय गेलेच, काय आपण बोलू शकतो, तिच्या आत्म्याला शांती लाभो यार. मला एवढंच सांगायचं मित्रांनो की शिक्षणाचं एवढं प्रेशर नका घेऊ, एकच life आहे, जगा तुम्ही एन्जॉय करा, एवढा प्रेशर नका घेऊ. लाईफमध्ये होतच राहतात गोष्टी हो, बारावी का परत पण दिली जाते, बट प्रेशर नका घेऊ एवढं. जेवढं तुम्हाला जमेल, जेवढी तुमची इच्छा आहे तेवढं शिका, चांगलं करा, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करा. आणि मी आजचा फक्त हाच व्हिडिओ बनवण्याचं कारण होतं, दुसरं काही नव्हतं की मला आज काही दाखवायचं आहे किंवा daily observation पार्ट्स काय करायचे आहेत. एक जस्ट मला वाटलं की ह्या टॉपिकवर बोललं पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवली. तुम्हाला काय वाटतं ह्या टॉपिकबद्दल आणि अशा टॉपिक्सवर मी किंवा असे दुसरे कोणतेही टॉपिक्स असतील तर त्यावर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वाटत असतील मी अजून असे व्हिडिओज बनवू, तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. बाकी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नाही सांगणार लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण की मला बिलकुल इच्छा नाही, कारण की ह्या टॉपिक नंतर आहे ना मला काहीच करण्याची सुद्धा इच्छा नाही. सो काळजी घ्या आपली, तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.
Sarakabar, Sabarakarai, Sarak, Sarakap, whatever. Please, sub, Sarap, uh, I want to reach one million.